नमस्कार मंडळी, आज आपण या ठिकाणी कस्टर्ड केक कसा बनवायचा ते बघणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी मी दीड वाटी मैदा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. एक चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे. एक वाटीला थोडीशी कमी पिठी साखर घेतलेली आहे. अर्ध्या वाटीला थोडंसं कमी तेल घेतलेलं आहे. एक वाटी दूध घेतलेलं आहे आणि आवडीनुसार टुटी फ्रुटी घ्यायची आहे. तुम्ही या ठिकाणी बदामाचे काप, काजूचे काप किंवा पिस्त्याचे काप ही वापरू शकतात. आता या ठिकाणी मी टुटी फ्रुटीला एक चमचा मैदा टाकून त्याला असा कोट करून घ्यायचा आहे. याचं कारण असं असतं की ही टुटी फ्रुटी मग केकमध्ये आतमध्ये तळाशी जाऊन बसत नाही. आता या ठिकाणी बघा, कढई प्रीहीट करून घ्यायची आहे आणि दीड वाटी मैदा घेतलेला आहे, तो मैदा चाळून घ्यायचा आहे. मैदा छान असा चाळून झाल्यानंतर त्यानंतर त्यामध्ये कस्टर्ड पावडर टाकायची आहे, तेल टाकायचं आहे, पिठी साखर टाकायची आहे व थोडं थोडं करून दूध टाकायचं आहे. अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि एक चमचा बेकिंग पावडर टाकायची आहे. आता हे बॅटर आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि तोपर्यंत दुसऱ्या बाजूला मी केक टिनला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यावर थोडासा मैदा असा भुरभुरून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकतात की या ठिकाणी अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकत आहे आणि एक चमचा बेकिंग पावडर टाकायचा आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपली कढई कमीत कमी दहा मिनटं तुम्ही प्रीहीट करायला ठेवा. त्या कढईमध्ये एखादं स्टँड ठेवा. मीठ टाकलं तरी चालतं किंवा मीठ नाही टाकलं तरीही चालतं. आता या ठिकाणी आपलं बॅटर छान असं तयार झालेलं आहे. त्यामध्ये मी टुटी फ्रुटी टाकून घेत आहे आणि हे बॅटर आपल्याला केक टिनमध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि केक टीन आपल्याला कढईमध्ये पस्तीस ते चाळीस मिनटं ठेवायचं आहे. कढईचं झाकण लावून घ्यायचं आहे व कमीत कमी तीस मिनटानंतरच तुम्ही चेक करा केक झाला आहे किंवा नाही. त्यासाठी एक चाकू घेऊन त्यामध्ये असा रोवून बघा. चाकू जर क्लीन येत असेल तर समजायचं आपला केक तयार आहे, नाही तर अजून एक दहा मिनटं मंद गॅसवर केक होऊ द्या.
आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकतात माझा केक अतिशय छान असा झालेला आहे. चाकू क्लीन येत आहे. चाकूला काहीही बॅटर केकचं लागलेलं नाही आहे. केक थंड होऊ द्या, त्यानंतरच तो केक टीनमधून बाहेर काढा, अन्यथा तो तुटू शकतो. आता केक या ठिकाणी मी कट केलेला आहे. तुम्ही बघू शकतात की किती छान आणि मऊ झालेला आहे. दिसायलाही तो अतिशय छान दिसत आहे आणि चवीला तर खूपच छान लागतो. अतिशय सोप्या पद्धतीने घरच्या घरी तुम्ही हा केक बनवू शकता, तो पण कढईमध्ये.